कुठं बाहेर जायचं म्हटलं की पहिलं असं तेल टाकायला लागतं. आज आपल्याला होता बँजोला कार्यक्रम जयसिंगपूरमध्ये. कार्यक्रम होता लग्नाचा आणि लग्न होतं संध्याकाळी. जयसिंगपूरमध्ये मी तर लवकर आलेलो, पण गाडी काय अजून आली नव्हती. थोड्या वेळानंतर गाडी आली आली आपण डायरेक्ट गेलो स्पॉट. आता स्पॉटवर आलो म्हणजे असा विषय झालता की लग्न होतं हॉलला, पण आपल्याला नवरा मुलग्याच्या पहिला दारात यायचं, कारण कॉलनीत घर असल्यामुळे त्यांची एंट्री इकडूनच करायची. घोडा वगैरे सगळं रेडी होतं, आपला बँजो पण रेडी झाला. अशा प्रकारे केली कार्यक्रमाला सुरुवात. घरापासून हॉल लांब असल्यामुळे जास्त काही वेळ तिथं लावला नाही. तिथं थोडी गाणी वाजवली आणि डायरेक्ट आपण पोहोचलो हॉल. सगळं आवरून झाल्यावर नवऱ्या मुलग्याची स्टेज पर्यंत परत एंट्री होती. अशा प्रकारे नवरा नवरीची एंट्री स्टेजवर झाली आणि लग्नाच्या विधीला सुरुवात झाली. आणि थोड्याच वेळात अक्षता पण पडल्या. सगळा कार्यक्रम आवरल्यावर आम्ही पहिला भेटलो ती म्हणजे अतुल दादा आणि विनायक दा, कारण यांनीच आपल्याला इथं आज कार्यक्रम दिला आणि त्यांनी पण आपल्या कलाकारांचं भरपूर असं कौतुक केलं. त्यांना आपला बँजो एवढा आवडलेला की त्यांनी म्हणलीत की इथून पुढचं काही पण कार्यक्रम असू देत, तुमचा बँजो फिक्स म्हणजे फिक्स. दादांचं पण आपल्या ग्रुपच्या वतीनं आभार मानलं. तर भावांनो, आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या आयडीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.